कर्जमाफीचं असं झालं की बैजी मेल्या हिवाळ्यात अन रडू आलं उन्हाळ्यात. दुष्काळ यंदा पडला, दुष्काळ यंदा आणि कर्जमाफी पुढच्या वर्षी, असं झालं हिचं. मी याच्यावर एक कविताच केली की 30 जूनचं चॉकलेट इतक्या लांब नाही बरं, 30 जूनचं चॉकलेट इतक्या लांब नाही बरं, आणि लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय नाही खरं. लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय नाही खरं. निवडणुकीपूर्वी तुम्ही तिघांनी वचन दिले की आम्ही निवडून आल्यावर करू शेतकऱ्याचे भले. ईव्हीएमनं आम्ही निवडून तुम्हाला दिले, ईव्हीएमनं आम्ही पद तुम्हाला दिले. ईव्हीएमचा बी मोठा रोल आहे बरं, ईव्हीएमचा मोठा रोल आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. ईव्हीएमनं आम्ही पद तुम्हाला दिले आणि निवडून आल्यावर तुम्ही म्हणाले आम्ही वचन नाही दिले. पण आजकाल पॉवरफुल आहेत मीडियावाले, आजकाल पॉवरफुल, खाली बस, खाली बस. आजकाल पॉवरफुल आहेत मीडियावाले, तुमच्या वचनाचे व्हिडिओ त्यानं तुम्हाला दाखविले. अजितदादा म्हणतात, सगळे सोंग आणता येतात, पण पैशाचं सोंग आणता येत नाही. अहो दादा, पळून जाऊन तुम्ही केवढं केलं सोंग आणि भ्रष्टाचार लपवायसाठी तुम्ही केवढं केलं ढोंग, हे सगळ्याला माहिती आहे ना. देवाभाऊ म्हणतात, कर्जमाफी केव्हा करायची, कशी करायची, त्याचे काही निकष आहेत, निकष आहेत. देवाभाऊ, मागच्या वेळेस तुम्ही एवढे निकष लावले होते की तुमचं आडनावच बदललं होतं. तुम्हाला देवेंद्र फडणवीस कोणीच म्हणत नाही, देवेंद्र निकषच म्हणतात आमच्या भागात, कारण इतके निकष लावले होते. आता तरी तसं करू नका. देवा भाऊ, आम्हाला माहीत आहे तुम्ही कर्जमाफी केव्हा करणार आणि कर्जमाफी करून पुढचा अर्ज भरणार, म्हणजे निवडून यायला सोपं. आईची शपथ सांगतो, आईची शपथ सांगतो, RR Patil, Bachchu Kadu, Modi, Yogi हे आपले आवडते नेते माझे. RR Patil, Bachchu Kadu, Modi आणि योगी हे माझे आवडते नेते. पण मोदी म्हणतात, शेतकऱ्याचे माझ्याकडं नाही खाते. आता मोदी काय म्हणतात हे हिंदीत तुम्हाला सांगतो. भाई और बहनों, मैं सबके मन की बात सुनता हूँ, पर मुझे किसानों की मन की बात नहीं सुनाई देती। प्यारे प्यारे भाई और बहनों, महाराष्ट्र में देवा भाऊ ऐसा नेता है, उसमें मुझे जवानी का शरद पवार दिखता है। शरद पवार बूढ़ा हो गया, लेकिन देवा भाऊ ने देखो महाराष्ट्र को कैसे चलाया। इसलिए महाराष्ट्र के किसानों की मन की बात मुझे सुनने की जरूरत नहीं है। और अभी भी देखो, 30 जून, अभी भी देखो, अभी भी देवा भाऊ ने 30 जून का चॉकलेट दिया है। अभी भी देवा भाऊ ने 30 जून का चॉकलेट दिया है। पण माझं देवेंद्राला आणि नरेंद्राला सांगणं हे की असा अन्याय बरा नाही। अजितदादा, एकनाथ भाऊ, देवा भाऊ, तुम्ही समजू नका ब्रह्म विष्णू महेश। अजित भाऊ, देवा भाऊ, एकनाथ भाऊ, तुम्ही समजू नका ब्रह्म विष्णू महेश। श्रीकृष्ण भगवंत तुम्हाला नक्की आणतील अपयश। श्रीकृष्ण भगवंत अशानं तुम्हाला आणतील अपयश। 30 जूनचं कर्जमाफीचं चॉकलेट इतक्या लांब बरं नाही। 30 जूनचं चॉकलेट कर्जमाफीचं इतक्या लांब बरं नाही। आणि लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही। लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही।